कसं आहे, माणूस घाबरला की माणसाचं बी पी वाढतं. काय माणूस घाबरूनच माणूस मरतो किंवा घाबरूनच माणसाला जास्त त्रास होतो. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर सांगण्याचा उद्देश काय आहे की माणूस घाबरला ना का माणूस संपला बघा. जोपर्यंत माणूस पॉझिटिव्ह आहे ना तोपर्यंत माणसाला काही होणार नाही. पण माणूस माणसाने का नाही निगेटिव्ह विचार केला की माणूस शंभर टक्के माणसाला काहीतरी होत असतं. हां, कारण आजचाच अनुभव आहे. तर मी तुम्हाला आता माझा अनुभव काय आहे मी तुम्हाला सांगते. आपण जिन्याने पायऱ्या चढतो उतरतो तो आपला व्यायाम आहे. काय माणसाने चाललं फिरलं की माणसाचा व्यायाम होतो. आता काय झालं, माणूस लिफ्टने वर जातो, लिफ्टने खाली येतो आणि मग कधी कधी लिफ्ट बिघडते, मग माणूस घाबरतो. माणूस घाबरला का माणसाचा बी पी वाढतो, मग माणसाला त्रास होतो, मग माणूस दवाखान्यात जातो, दवाखान्यात खटीवर पैसे घालवतो माणूस. सांगण्याचा उद्देश काय आहे माझा समजून घ्या. काय झालं, मी दररोज कैवल्यला घेऊन जाते, म्हणजे तो ऐकतच नाही माझं. मला ने म्हणजे ने, सॉक्स घाल, डोक्याला टोपडं घाल, बूट घाल, स्वेटर घाल आणि मला खाली पार्किंगला फिरायला ने. मग काय झालं, गेलो आम्ही लिफ्टमध्ये गेलो, बटन दाबलं. नशीब आम्ही म्हणजे ग्राउंडला गेलो होतो म्हणून बरं झालं. आणि लिफ्ट बंद झाली आणि लिफ्ट बंद झाली मग ती तीस सेकंदामध्ये परत आपोआप ओपन होते. मला कुठं माहीत होतं. मला हे असलं इलेक्ट्रिक वस्तू आपण जास्त आप माहीत पण नसतं, मी जास्त म्हणजे त्याच्या नादाला लागत नाही. झाली गंमत. मग मी काय केलं, ती उघडली हे मला माहीत नव्हतं बरं का. मग मी लिफ्टच्या दरवाजात बोट घातलं, मी त्याच्यामध्ये बोट घातलं आणि मग ती लिफ्ट उघडली. पण ती इलेक्ट्रिक लिफ्ट आहे, ती आपोआप उघडते हे मला नव्हतं माहिती. थांब जा तिकडे काय बोलले काही बोलले आल्या मध्ये मध्ये करायला. नशीब. आणि खरं सांगू का, मी घाबरले होते, लय घाबरले होते मी. म्हणून सांगते, घाबरूनच माणसाचा जीव जातो. हां, म्हणून कधी निगेटिव्ह विचार करायचा नाही, माणसाने पॉझिटिव्ह विचार करायचा. पण त्यावेळेला माणूस घाबरतोच ना, असं होतं. आता पहिल्यासारख्या लिफ्ट नाही राहिल्या, आता प लिफ्टमध्ये पण भरपूर काय काय बदल झालेले आहेत, पण आमच्यासारख्या माणसांना काय माहिती त्यातलं. तर थोडा वेळ का होईना पण मी घाबरले होते घाबरले होते. खाली गेले, गेल्यानंतर तिथं बसले थोडा वेळ. मुलगीला फोन केला मी, हां म्हणलं प्रिया असं असं झालं होतं. तर म्हणली आहे उघडली ना लिफ्ट, लगेच उघडली म्हणलं. मला म्हणली काय होत नाही मग मी ती लिफ्ट उघडते. पण कुणाच्या बापाला माहिती आहे असल्या लिफ्ट असतात या. हां, ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत आहे, पण माझं काय खरं नव्हतं. हां, मग ते सांगतं माणूस घाबरूनच मरून जातं, दुसरं काय नाही. हां, असं आहे. कुणी तर काहीतरी सांगायचं तर ते माणूस घाबरून म्हणजे जास्त माणसाला त्रास होतो. माणूस कष्टाने मरत नाही, माणूस घाबरूनच मरून जातं. असं आहे ते. सांगण्याचा उद्देश काय आहे ज्याचे त्यांनी समजून घ्या. व्यायाम करा, मस्त मस्त राहावा. बरं सायकल होती ना, सायकल होती, सायकलमध्ये कैवल्य होता आणि मी होते. अजून कुणीतरी असतं ना लिफ्टमध्ये, मग नसते मी घाबरले, पण एकटीच होती ना त्यामुळे मी घाबरले. सगळं तर सगळ्यांनी काळजी घ्या. कुणा कोणाला माहीत असेल, आता सगळ्यांनाच माहीत आहे लिफ्टचा नियम, आपल्याला काय एवढं माहीत नव्हतं. मला ना मी घाबरले खरं सांगायचं म्हणलं तर मला भीतीच वाटते. चला बाय बाय सगळ्यांना. असा माझा अनुभव सांगायचा होता म्हणून सांगितलं.